चला मंडळी, आज आपण करू तांदुळक्याची भाजी. तर ही पावसाळ्यात ना ही तशी रानभाजीच आहे बरं का, पण म्हणजे खायला पण छान लागते. तर मी आज ती कशी बनवते तुम्हाला सांगते. बघा, आता जिरे तेल तापले, मोहरी टाकली, थोडे जिरे टाकले. आता हे झालं की मग याच्यामध्ये आपण मी हिरवी मिरची आणि लसूण याचा ओबडधोबड ठेचा करून घेतला. आता हे जिरे मोहरी तडतडली, आता हे टाकते ठेचा. आणि मी काय केलं, भाजी ना चांगली स्वच्छ धुवून, म्हणजे भाजी थोडा वेळ आहे ना पाण्यामध्ये ठेवायची. त्या भाजीला आता पावसाळ्याच्या दिवसात कसं पालेभाज्यांना हे असतं, माती वगैरे असते, तर मग ती माती खाली बसते नाही का, मग भाजी स्वच्छ होते. मग ती धुवून घेतली, नंतर उकडून घेतली आणि मग ती अशी छान पिळून घेतली, त्यातलं पाणी काढलं, गाळून पिळून घेतली, कारण ते थोडं मातकट लागते बघा. मग आता हा कांदा तेला हा कांदा याच्यात टाकायचा. आता आपण कांदा छान परतून घ्यायचा. बघा, कांदा परतत असताना मीठ टाकायचं. कांदा परतत असतानाच मीठ टाकलं ना तर काय होतं, कांदा लवकर परतून होतो, असा मऊ होतो. आपल्याला तो जास्त लाल पण नाही करायचा आहे, मऊसूत करायचा आहे. हे बघा, आता कांदा छान परतून झाला. आता ही भाजी मी पिळून घेतलेली आहे. आणि बघा भाजीचा रंग बघा तुम्ही, ही भाजीचं एक वैशिष्ट्य असतं बरं का, ही उकडली का अजून गर्द हिरवा रंग होतो त्याचा. आणि थोडीशी देठ वगैरे घ्यायची, कारण देठातच खूप जीवनसत्व असतं. आणि आता ही छान अशी त्याच्यात परतून घ्यायची आणि छान वाफू द्यायची मंद आचेवर. कांदा टसटस नाही लागला पाहिजे, असा मऊ आपण तो परतून घेतलेला आहे. आणि खूप टेस्टी लागते बरं का मंडळी ही भाजी. आणि ही आहे ना शेतामध्ये येते बघा, हिला काही लावावं लागत नाही. ही आपण रानभाजीच म्हणू, गवती भाजी म्हटलं तरी चालेल, कारण याचं ना आणि याचा ना एक सगळ्यात मोठा उपयोग आहे ना, माझ्या लहानपणी करायचे माझे वडील, चुलते, एक औषधी रूपात पण होतो. मी तुम्हाला ते सांगेलच नंतर. तुम्ही बघू शकता भाजी आपली होत आलेली आहे. अशी छान मंद गॅसवर ही छान परतून परतून घ्यायची नाही का. आणि हिरवी मिरची या लसूणचा ठेचा का वापरला मी, कापून मिरची का नाही घातली, तर त्या मिरचीचा फ्लेवर आणि लसणाचा फ्लेवर आहे ना भाजीत चांगला मुरतो जरा वाटून टाकल्यामुळे. म्हणून याला कोणी शेंगदाण्याचं कूट पण घालतं, पण मी घालत नाही. बिना शेंगदाण्याच्या कुटाची ही खूप छान लागते. आणि तुम्ही पण करून बघा, तुम्ही कोणत्या पद्धतीनं करता तेही मला सांगा कमेंटमध्ये. आता आपली भाजी झालेली आहे, आपण हिला काढून घेऊ.
बघा मंडळी, आपली तांदुळक्याची भाजी तयार झाली मस्त आणि एकदम सोपी सुटसुटीत पद्धत आहे करण्याची आणि खायला तर एकदमच उत्कृष्ट लागते. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर ही भाजी खूप छान लागते. रंगही बघा किती सुरेख आला आणि मस्त वास तर खूपच छान येतोय. तर तुम्ही नक्की आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.